मित्रांनो, छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. नदीला आलेला भयंकर पुरामुळे रस्त्याच्या खालील भराव वाहून गेलेला आहे आणि रस्ता पोकळ झालेला आहे. पण त्या रस्त्याच्या दुतर्फा वाहनांची एवढी मोठी गर्दी झालेली आहे आणि कोणालाही वेळ नाही आहे. सर्वजण घरी जाण्यासाठी आतुरलेले आहेत. अशातच रस्त्याचा जोही भाग शिल्लक आहे त्यावरून सर्वजण आपल्या मोटरसायकली काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघू शकताय नदीचा केवढा मोठा पूर आहे आणि त्याने पूर्ण रस्ता खचून गेलेला आहे. थोडासा भाग रस्त्याचा बाकी आहे, त्यावरूनही लोक आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मोटरसायकली घेऊन जात आहेत. तिथे उभे असलेले लोक त्यांना ओरडून ओरडून नाही नाही सांगत आहेत, तरीही ते मोटरसायकली तिथून पळवून नेत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून आपण बघू शकता कशा प्रकारे पुरामुळे रस्त्याचे रस्त्याचा भराव खालून पूर्ण वाहून गेलेला आहे आणि रस्ताही थोडासाच तिथे बाकी आहे. आणि मित्रांनो, शेवटी पुराच्या पाण्याच्या प्रवाहामुळे रस्त्याचा तो भागही कोसळून जातो. आपण बघू शकता कशा प्रकारे पूर्ण रस्ता आता इथे खचून गेलेला आहे. सर्व पाणी जोरात विसंडून वाहत आहे, रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, आजकाल लोकांना आपल्या जीवाची पर्वा नाही आहे, फक्त त्यांना घरी जायला हवं आहे कसं तरी. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलेलं आहे, रस्ता कसा काय खचला याकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, अशा प्रकारे रस्ते खचताय ही महाराष्ट्राची खस्ता हालत आपल्याला दाखवत आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.